पंढरीनाथ भगवान की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबान की जय. सच्चिदानंद रामदास बाबान की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी आथी आणावे तरी सांगता या बतावे सर्वेसेची. तनु मनु जीवे चरणाशी लागावे नागरवता करावे दास्य सकळ. आता इथे सगळेच ज्ञानी आहेत, कोण ज्ञानी नाही? सगळेच ज्ञानी आहेत. आताच सकाळी त्या महाराजांनी कीर्तन केलं, मला नाव माहीत नाही, पण त्यांनी संपत महाराजांचं नाव घेतलं. बघितलं, त्यांनी ज्ञानेश्वरीचं एक अक्षर अक्षर उघडून सगळ्यांना पाजलेलं आहे. आणि असे संत भेटणं खूप दुर्मिळ आहे. आणि आपल्यासारख्याच्या जीवनात असे संत आले. संत कसे माहिती आहे का, त्यांनी जेवणाचं ताट स्वतःसाठी घेतलं, पण त्याच्यातला प्रत्येक घास आपल्या प्रत्येक साधकाला आपल्या मुलाप्रमाणे चारलाय. आणि असाही पद्धतीने चारलाय का त्याची कल्पनाच करू शकत नाही. उपमान्य कारणे कैसी धावसी लवलाई पाजी प्रेम पाना शिर सागरा ठाई. म्हणजे सागरच जसा उपमान्यासाठी भगवंतांनी करून दिला तसं आपल्या श्रीपाद बाबांनी, रामदास बाबांनी, आपले शिंदे दादा असे साध्या आपल्या घरात बसून बसून सुद्धा त्यांनी आपल्याला उदाहरण सांगितलेले. त्यांनी एक उदाहरण सांगितलेले की लाईट लाईटीच्या याच्यामध्ये तुम्ही पिन टाका आणि बटन चालू करा, त्याला बोट लावा, तुम्हाला किती वेळ लागणार हो करंट लागायला? आणि एवढा पण वेळ लागत नाही की अनुग्रह घेतल्यानंतर अनुभव यायला. असे अनुभव आपल्याला साधू संतांनी आणून दिलेत आपल्या जीवनामध्ये. आणि आणि याचाच आपल्याला विचार करायचा आहे. संत म्हणजे तरी कोण हो? कोण संत? जसं अनेक अनेक झाड आहे पण त्याच्यात कल्पवृक्ष एकच आहे. अनेक गायींमध्ये तेहतीस कोटी देव आहेत पण कामधेनू एकच आहे. तसे अनेक संप्रदाय आहेत, अनेक वारकरी संस्था आहेत, कितीतरी ठिकाणी कीर्तन प्रवचन शिकवण्याचं काम चाललेलं आहे, शिकवण्याचं. असे एवढे सगळे आहेत. आणि एवढं असताना आपल्या श्रीपाद बाबांची संस्था अशी आहे की तिथं कोणाला शिकवायची गरजच लागत नाही. ज्याला अनुग्रह दिला तो शिकला, कोणाला काय सांगायचे. आणि बाबा म्हणजे एक जसं ते कल्पतरू झाड एकच आहे तसं एवढ्यांमध्ये ते श्रीपाद बाबा माझे एकटेच आहेत. असे महात्मे आपल्या जीवनामध्ये आले आणि आपल्या जीवनाचं सोनं झालं. आज कितीतरी ठिकाणी मठ मठाधिपती, ते तुम्हाला लोकांना माहित असेल, पूर्वी थिएटरला चित्रपट चालायचे माहिती आहे ना, इकडे हाऊसफुलचा बोर्ड लागला का इकडे दहा रुपयाची तिकीट वीस रुपये, दहा रुपयाची वीस रुपये, दहा रुपये. मग आता इकडं साधक लय झाले तर मग इकडे वीस रुपयाला घ्या, हे वीस रुपये देऊन घ्या. म्हणजे तुम्ही माझ्याकडे आले, मी तुम्हाला अनुग्रह देणार. अनुभवाचे बोल आहेत आणि मी खोटं बोलत नाही की तू तुम्ही माझ्याकडे अनुग्रह घ्यायला आले तर मला एवढं एवढं द्यायचं आणि मग तुम्हाला देणार. तसं आपल्या श्रीपाद बाबांनी केलं नाही. श्रीपाद बाबांनी चुलीजवळ बसून सुद्धा साध्या साध्या महिलांना अनुग्रह दिला. बाई भाकर करायची, भाकर भाकर एक करण्यासाठी सुद्धा आपल्याला किती प्रयत्न लागतात. एकदा तव्यावर भाजायची, परत खाली चुलीला लावून भाजायची, आणि ती भाजताना सुद्धा आपले दादा सांगतात त्या भा भाकरीला पापुडा आला पाहिजे, पापुडा, तसा आपल्याला पापुडा आला पाहिजे. इतकं म्हणजे आता प्रवीण महाराजांनी सांगितलं, आपल्या डुबरेटांनी सांगितलं, परत त्या स्नेहाने सांगितलं, किती सांगितलं हा, त्यांना ते अनुभव आले म्हणून सांगितलं ना, मग तसा अनुभव आला पाहिजे. आता गावच्या पद्धतीने मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. लहान मुलं पूर्वी आहेत ना, पूर्वी मातीत खेळायची, मातीत. आता सगळ्या महिला फॅशनेबल झाल्यात, कारण जीन्स आणि टॉप घालायला लागल्यात, साड्यांवाल्या बहुतेक राहिलं नाही, तर त्यांना आवडत नाही लहान मुलांनी मातीत खेळलेलं. पण पूर्वीची मुलं मातीमध्ये खेळायची, माती, आणि ते खेळण्यामध्ये इतकं गुंग असायचं त्याच्या पद्धतीने, तो त्याच्या पद्धतीनेच खेळायचा मातीमध्ये. त्याची आई आवाज द्यायची, अशी आवाज द्यायची, अरे बाळा इकडे ये, अरे बाळा इकडे ये. बाळाचं काही लक्ष नाही, ती येऊन पाठीत एक धपाटा घालायची का तो त्याला जाग करण्यासाठी. तसं इतकं झालं पाहिजे आपल्याला की तितकं ध्यास लागला पाहिजे का आपण त्याच्यामध्ये ज्या वेळेला आपण करतो ना, समजा आपण ज्ञानेश्वरी वाचायला बसलो, आपल्या पायाला मुंग्या आल्यात, आपल्याला किती वाजलेत, काय झाले हे सुद्धा भान राहिलं पाहिजे नाही, आणि काय वाचलं नाही हे पण लक्षात राहिलं नाही पाहिजे. कारण ते झोपल्यानंतर कसं गाई झोपल्यानंतर रवंत करती आणि रवंत केल्यानंतर ते सगळं आठवतं आपल्याला. अनुभव घ्या, अनुभव घेण्याचा विषय परमार्थ म्हणजे नुसते ओव्या पाठ करणं, कीर्तन करणं, प्रवचन करणं हे नाही. अनुभव माझा अनुभव, तुकाराम महाराज माझा अनुभव आले अंगा आणि ते या जगात येत असे, असे अनुभव आमच्या जीवनात आले. मला मला जखवे बाबांकडून अनुग्रह भेटला, कुलवडे बाबांनी, कुलवडे आईनी, कुलवडे बाबांनी मला टाळ वाजवायला शिकवले, कुलवडे आईनी अभंग म्हणायला शिकवलं, आणि दादांनी आपल्या कधी येतील तेव्हा असे साधे साधे दृष्टांत सांगितले का तुमचा घ बंगला मग दहा लाखाचा आहे, पण त्याला टाळा पन्नास रुपयाचा आहे, मग त्याला चावी तर काय दोन आण्याची असल, मग ती चावी पहिले तुम्ही खोलली पाहिजे. तुम्ही अनुग्रह घेतला, सगळं केलं, प्रबोध झाला, ज्ञानेश्वरी वाचताय, ओव्या पाठ करताय, पण तुम्ही त्याचा काय अनुभव घेतला? आणि इथं अनुभवच सांगायचे. ह्या मंडपात बसल्यानंतर आहे ना बाहेरच्या सगळ्या गोष्टीचा विसर पडला पाहिजे. नाही तर इथं बसल्यानंतर आपण घरच्या लोकांना फोन करून विचारणार, कसा आहे रे बाळा, तू आला का घरी, तू जेवला का? अरे हे विचारायची काय गरज आहे, बघणारा तो आहे, तो बघल ना काय करायचंय ते, बागच्यांचं काय करायचंय ते. हा, आणि जे जे इच्छा केली ना ते ते भेटतं बरं का माणसाला. आता कालच मला असं वाटलं की लय गरम होतंय, आता आपल्याला तिकडं जायचं, एक तर ऑक्टोबरचं हीट लय बेकार असतं. जे जे इच्छा केली ते सांगते आम्ही. आणि आलो आलो आम्ही सकाळी पाच वाजता, तर मी आले तर अशी रिक्षातून आले तरी घामाने अशी वल्ली झाले होते. आले, थोडा वेळ गेला तर आम्हाला गाडीची एसी गाडी आली. बघा असा अनुभव. आता इथे एक ताई आहेत कोणतरी, मी काही त्यांना ओळखत नाही, ते जेवायला बसले होते जेवायला, आणि त्यांना असं वाटलं ज्या असतील ताईना त्यांनी वरती हात करा का, अनुभव आलेला सांगते मी, का त्यांना असं वाटलं इथं जर मिरचीचा खरडा असताना खायला तर बरं झालं असतं. हा, आणि मी दोन मिनिटं त्यांच्याकडे घेऊन आलो. अहो ताई, मी आताच इच्छा केली का मला मिरचीचा खडा भे-, भेटलं, मिरचीचा खरडा तर बरं होईल. आणि इच्छा केली ते पावलं त्यांनाच सांगितलंय, आता या मंडपातून जायच्या अगोदर माळ घातल्याशिवाय जाऊ नका. त्यांनी अनुग्रह घेतलेला नाही, अनुग्रह घेतल्याशिवाय जाऊ नका. हे काय पोपटपंचीचं बोलणं नाही का शिकवलेलं नाही. अहो संस्थामध्ये शिकवलेलं नाही एवढं बोलता येत नाही. हे साध्या साध्या महिला, आता त्या आमच्या काकडे ताई काय शिकलेले असेल, आणि मी तर काय शिकलेली नाही जास्त, आ पाचवी सहावी शिकलेली आहे, पण माझ्याकडे साधू संतांचे चरणाजवळ बसण्याचा मला योग आला आणि त्या योगातून मला एवढं बोलता यायला लागलं. मला काय येतंय नाही तरी. आणि हांडे महाराजांनी ना ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून आम्हाला इतकं उघडपणे सांगितलंय सगळं, इतकं अमृत अनुभव आणि सगळं आम्हाला म्हणजे परिपूर्ण माणसं बनवलेली आहे त्यांनी. झालेली सेवा माझे सद्गुरू गुरुदेव सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदास बाबा यांच्या चरणावर तुम्ही सगळे बसलेले मायबाप.
आवटेताई, तुम्हाला वेळ अजून भरपूर पाहिजे होता, पण काय आता माझ्या पुढे दोन चार.